किती मऊसूद झालेले आहेत. हे बघा, खूप एकदम पातळ केले आहेत, पातळ झाले आहेत. हे बघा, एकदम मस्त. तुम्ही पण असे घावणे करून बघा. चला तर तुम्हाला याची मी रेसिपी दाखवते. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला तांदळाचे घावणे करून दाखवणार आहे. हे बघा, तांदूळ घेतले आहेत आणि तांदूळ स्वच्छ धुवून मी रात्रभर भिजत ठेवणार आहे आणि सकाळी त्याचे घावणे करणार आहे. आता हे तांदूळ आहे ना स्वच्छ धुवून घेतले आणि आता मी हे रात्रभर भिजत ठेवणार आहे. हे बघा, हे तांदूळ मी रात्रभर भिजत ठेवलेले. आता मी मिक्सरला दळून घेणार आहे. फक्त हे वरचं पाणी काढून टाकणार आहे आणि मिक्सरला दळून घेणार आहे. बारीक वाट मिक्सरला ना हे बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, चांगले भिजले, रात्रभर भिजत ठेवलेले. आता हे पहिले मिक्सरला मी बारीक करून घेते, वरचं पाणी काढून टाकते. हे बघा, हे दळून घेते. छान बारीक वाटायचे एकदम. हे बघा, बारीक वाटून घेतलंय. हे बघा, आता यात लागेल तसं पाणी ॲड करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालायचं आणि लागेल तसं पाणी ॲड करायचं. हे बघा, याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते. तोपर्यंत मी इथे ना ते मी भिडं ठेवलं आहे, भिडं तर हे तापत ठेवते आणि चांगलं ढवळून घ्यायचं, मीठ मिक्स करून घ्यायचं. एकदम भरपूर पाणी घालायचं नाही, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे कळतं कसं पीठ पाण्याला तांदळावर अवलंबून असतं.
हे बघा, एकदम भरपूर पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं. तांदूळ अवलंबून असतं त्याला पाणी किती लागतं ते. हे सगळं मिक्स करून घेते. ते भिडं तापत ठेवलं आहे. बघा, तेल लावायला कांदा घेतलाय, त्याला अर्धा कापला मधून आणि त्याला चमचा लावलाय, पोक चमचा. आणि आता भिडं तापायला द्यायचं चांगलं पहिलं. हे बघा, इकडे भिडं तापलंय. आणि हे ढवळून घ्यायचं खालीपासून, कारण ते खाली जाऊन सगळं पीठ बसतं. हे बघा, कडेपासून सुरुवात करायची घालायला. आणि आता गॅस मीडियम करायचा. घालत्या वेळी गॅस फास्ट करायचा आणि नंतर मीडियम करायचा. हे बघा, चांगला भाजलाय. हे बघा, तर तुम्ही भिड्यावर बरेच दिवस करत नसाल ना तर तुमची सुरुवातीला कशी एक दोन कुस करतात. आणि भिडं तुम्ही वरच्यावर जर वापरत राहिलात ना तर तुमची अजिबात कुस करणार नाही. हे बघा, काढून घेते. आणि घालते वेळी त्यांना गॅस फास्ट करायचा, जाळी चांगली येते. आता ढवळून द्यायचा. हे बघा, साईडने काळे सगळा मोकळ्या झाल्या. तर चांगला भाजून द्यायचा. त्याला टर्न करते. हे बघा, चांगला भाजला. मी याच्यावर झाकण नाही ठेवत अजिबात, कारण झाकण ठेवलं ना वाफेचं पाणी त्याच्यावर पडतं आणि चिकचिकीत होतं घावणे. हे बघा, काढून घेतला. तेल लावतात. आता हे भाजायला द्यायचं. हे बघा, परतून घेते.
दोन्ही बाजूने शेकायचे, एका दोन्ही बाजूने शेकला की काय होतं, चांगला घावणा सरसरीत होतं, एकदम चिकट होत नाही. दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे. काय काय जण एकाच बाजूने भाजतात, मी दोन्ही बाजूने भाजते. आणि काढून घ्यायचं. तेल मात्र चांगल्या व्यवस्थित लावून घ्यायचं. गॅस फास्ट ठेवायचा. घावणा पीठ टाकते हे करते वेळी, पीठ घालते वेळी तर त्याला जाळी चांगली येते. हे बघा, हे बघा तिथे माझा कायलचा लागला मग तो फाटलाय, बाकी घावणा व्यवस्थित झालाय. आता मी काढून घेते. इकडे मी तेल लावते. हा चांगला भाजून घ्यायचा. हे बघा आता परतून घेते. बघा फक्त सुरुवातीला दोघांना जाळी पडली नाही, कारण तिच्या पिठाची कसं कसं किती पातळ किती जाते त्यावर सुरुवातीला कळत नाही, पटकन लक्षात येत नाही. फक्त वेड्या घातल्यावर कळतं. लागलं तर पाणी नंतर ॲड, एक पण एक नंतर घालायचं असतं, एकदमच ॲड करायचं नाही अगोदरच पाणी. हे बघा आता सगळं म्हणजे जाळी पडली आहे. आणि आता राहिलेले आहेत ना, मी सगळं असेच करून घेणार आहे. हे बघा आता दुसरा घालते, एक घालून दाखवते, नंतर बाकी राहिले मी करून घेते.
कडेने घालायचं, कडेने घालायला मध्ये यायचं. हे बघा, आता सध्या मी असे करून घेते. हे बघा, माझे घावणे करून झालेले आहेत आणि मी केलेले हे घावणे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि आमच्याकडे हे घावणे ना चहाबरोबरच खातात, त्यांना चटणी वगैरे काही लागत नाही, म्हणून कधी घावणे केले की चटणी बनवत नाही. आणि चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.